आजी, हे बघा कसा आहे ड्रेस मी आणलाय.
बघू, लय मस्त आहे, मला तर लय आवडला.
आजी, तुम्हाला कसं वाटलं ड्रेस?
बाई, आमच्या काळात नव्हतं असलं. आजकालच्या पोरी काही घालत्यात. मला नाही आवडत बाई नागडे बिगडे असं.
कसं आहे मग बाबा व्हिडिओ?
चांगला आहे ना, मस्त आहे.
हा बापू?
हा मस्त आहे बघा व्हिडिओ, लय भारी.
आई बघ ना कसं आहे मग व्हिडिओ? हा
बाई, आमच्या काळात नव्हता फोन. ह्या पोरांनी वैताग आणलाय ते.
चालू या बाईचे चालू.
काय काम नाही करीत, नाही फोन घेऊन बसतात.
हे बाई, जा बाई तू घर घरची कामं.
तुम्हाला मला त्रास आहे, जाते मी. अगं पोरी, भांड्याला साबण कमी लाव.
अहो आजी, मग भांडे कस काय निघतील चांगले?
आमच्या काळात ना राखणी नारळाच्या शेंडीने भांडी घासीत होतो.
काय झालं ग, लय चिडल्यासारखं तोंड केले तू?
काय ग, काय झालं पोरी तुला?
अहो बाबा, आजीचं सारखं काही झालं का आमच्या काळात असं, आमच्या काळात तसं, काही काही झालं की लगेच आमच्या काळात असं करीत होतो आणि तसं करीत होतो सांगत बसती. फार वैताग आणलाय आजीनी त्यांचा काळ सांगून सांगून.
हा हा, अशीच करते ती.
हा हा ते अशीच करते ती, काय माशी करते.
बरोबर आहे, हा खरंच.
काय झालं ग पोरी, सगळे एवढे गप का बसलेत?
काय नाही ग, तेच आपल्या आईचं रोजचं.
बस करा, समजलं मला.
काय समजलं तुला?
आमच्या काळात असं होतं ना, आमच्या काळात तसं होतं. माझं अख्खं आयुष्य गेलंय तेच तेच ऐकून.
एक काम करा, ती काय बोलली ना उठू द्या सगळ्यांनी.
हा चाल चालते चालते.
हा हा चालतंय चालतंय, असंच करू.
हा चालतात हा.
आईला चप्पल तुटली रे माझी. बापू नवीन चप्पल घ्यावं लागते काय नू? चप्पल तुटली.
घे ना पोरा मग नवीन.
आमच्या काळात आम्ही
धरा.
वा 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 वा.
वा वा, लय मस्त आहे.
मला तर बाबा ही आईस्क्रीम इतकी आवडते ना, लय आवडते लई. हम्म.
आमच्या काळात ना.
तो आता आमच्या काळात आमच्या काळात बोलली ना तर कुल्फी फेकून मारी तोंडावर.